हॅलो, नमस्कार मित्रांनो, सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. अर्थातच मी अरुणा पुजारी म्हणजे अरुणा झिरो सिक्स ही माझ्या आय डीचं नाव आहे, चॅनलचं नाव आहे. सो मंडळी, तुमचं सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. तर या सर्वांनी लाईव्हला थोडा वेळ गप्पा मारूया आपण. स्वागत आहे सर्वांचं. एक मिनिट, कॅमेरा थोडा मागं घेते. ओके, सर्वांचं मोस्ट welcome आहे लाईव्हवरती. सभी का welcome है. <clears throat> Sorry, सगळ्यांचं स्वागत आहे, welcome आहे सर्वांचं. कॉमेडीचे व्हिडिओ माझे पूर्ण बघा, शॉर्ट्स व्हिडिओ आहे ते सर्वांनी बघा आणि आवडल्यास सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अजून आपली लाईव्ह काही चालू झालेली नाही आहे, म्हणजे जशी पूर्णतः लाईव्ह चालू होते तशी अजून चालू झालेली नाही आहे. सध्या लाईव्ह आपली प्रायव्हेट आहे. असो, म्हणतात ना थेंब थेंब तळ साचत, असं एक एक करून आपण फॉलोअर्स वाढवूया. पुन्हा नव्या उमेदीने आपण चॅनलला सुरुवात केली आहे. हे सर्व तुमची कृपा आहे भावांनो. पहिल्या चॅनलवरती पण मला तुम्ही असं सपोर्ट केलात, म्हणजे अरुणा पुजारी जो माझा चॅनल होता पहिला, त्याच्यावर सपोर्ट तुम्ही असंच केला, तसं इथेही मला असं सपोर्ट करा. प्लीज कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा. कमेंट करा. काम पण करते, कपड्याच्या घड्या घालायच्यात, कपड़े फोल्ड कर रही हूँ. देखिए, आप लोगों से बात भी कर रही हूँ और कपड़े फोल्ड भी कर रही हूँ. तुम्ही बोलत राहा, कमेंट करा. तुझे तुमच्या कमेंटला रिप्लाय मी देत राहीन. कमेंट करा सर्वांनी.
कॅमेरा आणखी थोडा मागे घेऊ का? आहे बरोबर आहे ना कॅमेरा, म्हणजे मला पण स्पष्ट दिसेल. सभी का welcome है. कमेंट करिए, कमेंट करिए, कमेंट करिए. खरं सांगू तुम्हाला मित्रांनो, खूप म्हणजे खरंच खूप असं वाईट वाटते की माझा पहिला चॅनल जो होता अरुणा पुजारी या नावाचा, म्हणजे इतकी त्या चॅनलसाठी भावांनो मी इतकी मी मेहनत घेतली होती. तर तुम्हाला सांगत नाही, प- देवाला सांगते, परमेश्वराला, की म्हणजे किती खूप म्हणजे मेहनत मी खरंच घेतली होती. म्हणजे अडीच ते तीन हजार फॉलोअर्स होण्यासाठी ते सर्व माझी मेहनत अ, एका दिवसामध्ये सर्व काही पाण्यामध्ये मेहनत माझी गेली आहे. खूप वाईट वाटलं खरंच ना. म्हणजे एकतीस तारखेला माझा मोबाईल गेला थर्टी फर्स्ट दिवशी आणि अ, खूप प्रयत्न केला मी चॅनल परत मिळवण्याचा, पण अ, त्या चॅनलचा जो पासवर्ड आहे, तो पासवर्ड मी विसरले होते. आणि त्याच्यामुळे तो चॅनल परत मला घेता आला नाही. नाहीतर अ, खरंच मी विचारही केला नव्हता, की असं खरंच माझ्या आयुष्यामध्ये होऊ शकतं. पण म्हणतात ना, देवाच्या पुढे कोणाचं चालत नाही. माझ्या तकदीरामध्ये, नशिबामध्ये तसंच माझ्या होतं, की मोबाईल हारव हरवावा. तसंच झालं. ठीक आहे. तुमचा सर्वांचा सपोर्ट असेल तर मी नक्कीच अ, पुन्हा चॅनल उभा करेन. तुमच्या अ, म्हणतात ना, तुमच्या सपोर्टची मला गरज आहे सध्या तरी. आलं का लक्षात? भावांनो, रिक्वेस्ट तुम्हाला आहे, प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. ठीक आहे. आणि मला आशा आहे की तुम्ही जरूर मला सपोर्ट करणार. जसं त्या चॅनलला सपोर्ट केलं होतं तुम्ही भावांनो, बहिणींनो, तसं याही चॅनलला मला सपोर्ट करा. खूप तुमची मेहरबानी होईल असं मला वाटतं. कमीत कमी तीन अ, साडेतीन चार हजार तरी फॉलोअर्स झालेच असते आता त्या चॅनलचे. अरुणा पुजारी या चॅनलचे चार हजार तरी फॉलोअर्स आता सध्या झाले असते. पण ते माझं दुर्भाग्य. खूप प्रयत्न केले मी. पासवर्ड म्हणजे विसरले होते ना, तर खूप मी प्रयत्न केले होते. पण भावांनो, खरंच काही उपयोग झालेला नाही माझा. कपडे आहेत ना, फोल्ड करून ठेवते कपडे.
मी बोलले ना, अजून पूर्णतः लाईव्ह चालू झालेली नाही. जशी नॉर्मल लाईव्ह चालू होते तशी अजून माझ्या चॅनलची लाईव्ह चालू झालेली नाहीये. चॅनल काय म्हणणार हो, काहीतरी मला वाटतं सत्तर काहीतरी फॉलोअर्स आता सध्या आहेत. आणि लवकरच सत्तर फॉलोअर्सचे मी सात हजार फॉलोअर्स करून दाखवेन. आणि प्लीज यूट्यूब तुम्हाला पण रिक्वेस्ट आहे की जे छोटे चॅनल आहेत त्यांना प्लीज प्लीज त्यांना तुम्ही सपोर्ट करा. त्यांचे चॅनल पुढे तुम्ही लोकांपर्यंत पोचवा, दाखवा. ठीक आहे. कारण प्रत्येक मनुष्य जो जो आहे तो काही ना काही स्वप्न घेऊनच तुमच्या या यूट्यूबवरती येत असतो. माझं काय असं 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 स्वप्न वगैरे असं काही नाही. फक्त एक असं म्हणजे एक आनंद म्हणून आणि की बाबा चला आपला पण एक चॅनल असावा, त्यासाठी मी इकडे काम करते. तर यूट्यूब टीम तुम्हाला सुद्धा रिक्वेस्ट आहे की प्लीज तुम्ही सपोर्ट करा. आणि याच माध्यमातून मी तुम्हा सर्वांना सांगते की प्लीज सपोर्ट करा. मला वाटतं कोणच नाही आहे लाईव्हवरती. असो, चला बाय सर्वांना. आणि आता लाईव्ह मी आता बंद करते. याच्यानंतर जेव्हा लाईव्ह म्हणजे व्हिडिओमध्ये कन्वर्ट होईल त्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ बघा. ठीक आहे. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. ओके. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओ बघा. छोटेसे व्हिडिओ आहेत कॉमेडीचे, तर ते व्हिडिओ सर्व तुम्ही बघा आणि लाईक करा. बाय सर्वांना, काळजी घ्या.